सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व, सामुदायिक विवाह सोहळ्याचे प्रणेते माननीय श्री विकास नाना गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या भव्यदिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. समस्त महिला वर्गाचे आवडते व्यासपीठ, आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर आता ग्रामीण भागात. माननीय श्री विकास नाना गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांच्या संकल्पनेमधनं साकारलेले क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. प्रमुख उपस्थिती सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर आणि बालगायिका टीव्ही स्टार सह्याद्री मळेगावकर यांच्या सन्माननीय उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या ठिकाणी होणाऱ्या प्रश्नमंजुषेमधील भाग्यवान विजेत्या महिलांना मराठमोळ्या पैठणी साड्या आणि विविध संसार उपयोगी वस्तूंचा धमाका. LED TV पासनं ते ऑटोमॅटिक इस्त्रीपर्यंत बक्षिसांची लयलूट. माननीय विकास नाना गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्तानं भव्य दिव्य कार्यक्रमांची रेलचेल रविवार दिनांक 4 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता. स्थळ हिवरे कुंभार, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तसेच या स्पर्धेमधील भाग्यवान जिजाऊ आणि भाग्यवान सावित्री महिलांना मोफत विमानानं तिरुपती बालाजी दर्शन आणि उपस्थित सर्वांना रुचकर स्नेहभोजन व्यवस्था. भव्य दिव्य मंडप लाईट डेकोरेशनसह लेझर लाईट मध्ये होम मिनिस्टर शोचं आयोजन करण्यात आलंय. तर वाढदिवसाच्या निमित्तानं एक सामाजिक जबाबदारी, एक दायित्व म्हणून येऊ घातलेल्या दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये पाबळ केंदूर जिल्हा परिषद गटामधील गरजू आणि दुष्काळग्रस्त गावांना मोफत टँकरद्वारे पाणी वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ. सामूहिक विवाहाचे प्रणेते आणि सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्तिमत्व माननीय श्री विकास नाना गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण भागात प्रथमच भव्य दिव्य नेत्रदीपक कार्यक्रमाचं आयोजन. कार्यस्थळ मुक्काम पोस्ट हिवरे कुंभार, कान्हूर मेसाई रोड, तालुका शिरूर, 4 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता. माननीय श्री विकास नाना गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांच्या संकल्पनेमधनं साकारलेले क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आणि आपल्या भागामधील एक दानशूर व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते असणारे माननीय श्री विकास नाना गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी नक्की या आणि भरघोस बक्षीस घेऊन जा. कार्यक्रमाचे आयोजक सौ शारदाताई गायकवाड, आदर्श सरपंच, हिवरे कुंभार. माननीय श्री विकास नाना गायकवाड, आयोजक, सामुदायिक विवाह सोहळा, हिवरे कुंभार. माननीय विकास नाना गायकवाड युवा मंच, हिवरे कुंभार आणि समस्त हिवरे कुंभार ग्रामस्थ, हिवरे कुंभार.
नमस्कार, ओम साई राम, जय शिवराय. मी होम मिनिस्टर फेम क्रांती नाना मळेगावकर. मी प्रथमच येतो आपल्या भेटीला. सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजक आदरणीय विकास नाना गायकवाड यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हिवरे येथे रंगतोय 4 मे रोजी होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला पैठणीचा, सन्मान श्री शक्तीचा सोहळा आनंदाचा. आणि मला निमंत्रित केल्याबद्दल गावच्या माजी सरपंच शारदाताई विकासनाना गायकवाड आणि युवा सेना उपजिल्हा प्रमुख रेवणनाथ गायकवाड, युवा नेते आदरणीय माऊली भाऊ भूमकर व प्रथमेशजी गायकवाड यांचं मनापासून धन्यवाद. मी येतोय होम मिनिस्टर घेऊन, पैठणी साडीसोबत भरपूर सारी बक्षिसं घेऊन मी येतोय. तुम्ही सुद्धा नक्की यायचं आहे आदरणीय विकास नाना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आणि खेळात धमाल मस्ती करायला. आपल्या सर्वांना या कार्यक्रमाचं सस्नेह निमंत्रण. धन्यवाद.